माहिती आम्ही महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहात म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी बी जे पी आणि आर पी आय आम्ही चौघटपक्ष एकमेकाच्या विचाराने प्रत्येक गावात एकमेकाच्या कार्यकर्त्यांच्या जे काय सल्ले आहेत त्या सर्व सल्ल्यानुसार जे काय आमच्या त्रुटी अस्थलपुठे काय असतील या सर्व प्रकारे समजून घेतोय प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटतोय गावागाव जाऊन गल्ली कोपऱ्यात जाऊन फार गावाच्या शेवटी टोकऱ्यापर्यंत वाडी वस्त्या ठाकरवाड्या सोडे करून भेटतोय सर्व लोकांना भेटतोय आणि सर्व लोकांकडे आम्हाला एकच आवाज येतोय ते म्हणजे फक्त दिलीप वर्षे पाटील दिलीप वर्से पाटील त्यामुळे आता आम्हाला असं वाटतंय की आता हीच आमच्या विजयाची नांदी आहे आणि विजय झाल्याच जमा आहे विजयाची जुळले नाहीये तर ते इतर वेळेपेक्षा अजून दिमागदार विजय होईल एवढे जुळले तरी तर साहेबांना कमीत कमी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे राष्ट्र नेत्यांनी लोकांनी सभा घेतल्यात नाही नाही त्या स्तरावरच्या साहेबांच्या वर आरोप केले आहेत सर्व आरोपांना उत्तर देत कमीत कमी पन्नास हजारच्या पुढे साहेबांना यामध्ये शिवसेनेचा शिंदे पक्षाचा वाटा किती असेल कारण तुम्ही आता या यामध्ये शिवसेनेचा आणि पक्षाचा वाटा हा कमीत कमी तीस ते पस्तर मतांचा असेल तीस ते पस्तीस मत ठीक आहे गोच्या पाटलांना आपण उदयी करणार आपण जंगत बांधलाय आता आपले कार्यकर्ते जे आपण सामाजिक काम करतात आपलं काही मदत करतात त्यामुळे काय कार्यकर्ते मध्ये मतदारसंघात ते कार्यकर्ते आज तुमच्या संदेशाची वाटवत आहेत काय संदेश त्याने नियमित आज या तालुक्यामध्ये आम्ही बऱ्याच प्रमाणात लोकांची सेवा केली धोरण दर्शन केले माझ्या बऱ्याच माता मागे माता माऊल्यावर विचारताय भाऊ काय करायचं <सवाँगे> मी त्यांना सर्वांना आहे परंतु आज तुमच्याद्वारे सुद्धा मी सगळ्यांना सांगतो की आपण आता एक महायुती या घटकाचे पक्ष म्हणजे महायुतीचे आपण कटक पक्ष आहोत तर यानुसार आपल्याला युती धर्म पाळायचा आहे आणि सर्वांनी शंभर टक्के हे यावेळी दोन नंबर बटन म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपराव वसे पाटील नामदार यांनाच परत बहुसंख्य मत जेवढ आणायचे तसं पाहिलं तर, तर मी पहिल्यांदाच वळसे पाटलांबरोबर भेटलो एक एकदा आम्ही त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा ज्युपिटर हॉस्पिटल भेटायला गेलो होतो पण तेव्हा साहेब आजारी होते त्यांनी काही जास्त बोलले नाहीत पण यानंतर आम्ही पाच सेळा भेटलो पण सात वेळा विजय होणारा पस्तीस वर्ष हा तिथल्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राज्य करता आणि जवळपास पाच अशी मोठमोठी बोड़ मंत्रीपद भूषवलेला गेला खूपच संयमी आणि खूपच मनमेळ वाटला मला ते कमी बोलतात पण प्रत्येकाशी आदरानेच बोलतात मी त्यांच्याबद्दल जे काही कोणाकोणाकडनं का ऐकलं होतं ते थोड्या गोष्टी बरोबर वाटल्या की साहेबांबद्दल काय ज्या मार्केटमध्ये अफवा असतील या चुकीच्या आहेत साहेब संयमी आहेत कमी बोलतात आणि प्रत्येकाला मान सन्मानाला आदर घेऊनच बोलतात आता आपण आपला तसं पाहिलं तर जेव्हा आम्ही ठरवतो की आम्हाला निवडणूक लढवायची नाही तेव्हा मी ठरवलं की आम्ही कोणातरी एकाला पाठिंबा देणार पण जेव्हा ह्या दोघांमध्ये म्हणजे एकाचं जर मी नाव पण नाही घेत आणि दिलीप वसे पाटील अशा दोन माणसामध्ये मा जेव्हा वेळ येते तेव्हा नक्कीच आपल्या तालुक्याचा जो काही सांस्कृतिक वारसा आहे त्या सांस्कृतिक वारशाला साजेसा आणि शोभून दिसणारा असा एकमेव म्हणजे नामदार दिलीप्रभू वळसे पाटील पस्तीस वर्ष कालखंडात त्यांनी एवढे मंत्रीपद बसवले एवढे खाते केले त्या कधी त्यांच्यावर आज कुठल्याही प्रकारचा छोटा सुद्धा कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचाराचा किंवा कुठल्या प्रकार, प्रकार कलंक लावणारा असं आजपर्यंत कधी कोणी आरोप केलाही नाही आणि त्यांना करायची हिंमत नाही कारण की साहेब पूर्णपणे निष्पक्ष राहिलेत असं मला नक्कीच वाटतं दुसरी गोष्ट कसं असतं की जेव्हा आपल्याला द्राक्षाला कोलद्याला द्राक्ष कायम आंबट असतात म्हणून ज्यांनी कायम पाहिले तर जीवनाची सुरुवात गद्दारी बसून झाली अशा आज सायबरवरती गद्दार गद्दार म्हणून आरोप करणे गाडा गद्दारी म्हणणे स्वतःला गाडून घेतलं पाहिजे यांची सुरुवातच म्हणजे गद्दारी करून तर अशा लोकांना सायबरवर बोलायची कुठल्याच प्रकारची नैतिक तर नाहीच पण सामाजिक सुद्धा कुठल्या प्रकारची तेवढी त्यांची लायकी हा शब्द खूप मोठा आहे लायकी हा शब्द सुद्धा त्यांना वापरू शकत नाही तेवढी त्यांची पात्रताच नाही असं म्हणतो सगळ्यात पहिला म्हणजे परी कीर्ती रुपये आणि किर्ती रुपये असेल हो तर आपलं चारित्र सांभाळा चांगलं वागा लोकांनी संयमाने बोला पाठीचा कणा लवचिक ठेवा तो जेवढं अधिक लवचिक असेल तेवढं जास्तीत जास्त लोक तुमच्या जवळ येतील आणि सगळ्यात पहिली गोष्ट लोक जमवायला आणि ती टिकवायला शिका ते टिकवायला शिकल्यानंतर तुम्ही राजकीय करत होता तोपर्यंत करू शकत करू शकत नाही कारण आजपर्यंत तुम्ही जे जे काय बसवलं हे तुम्हाला मिळालं जसं वडील होतात ना मुलीला अनदान तसे साहेबांनी दिलेलं दान होतं आणि ते दान तुम्हाला मिळालं हे तुम्ही कधी कमवलं नव्हतं तुम्ही कुठे निवडणूक लढून जिंकले नव्हते तुम्ही साहेबांनी दिले म्हणून तुम्ही जिंकले होते त्याचा तुम्ही एकदा परत कुठेतरी बसून शांतचित्ताने अभ्यास करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या राजकीय कार्यकर्दीची परत एकदा सुरुवात करा लढून जिंका आणि त्यानंतर मग तुम्ही सांगा की तुम्हाला काय जिंकायचं